बीड जिल्हा सध्या महाराष्ट्रात गुन्हेगारी क्षेत्रात अव्वल ठरत आहे. तशीच घटना बीड जिल्ह्यामध्ये आणखी एक घडली आहे. बीड जिल्ह्यात एक घटना समोर आली आहे. दोन मैत्रिणींचा एकाच तरुणावर जीव जडला. यातून एका मै झालेल्या वादामुळे एका मैत्रिणीने दुसऱ्या मैत्रिणीची हत्या केली. काय झालं ते चला पाहूया. Ayodhya vherkate ही होमगार्ड दलात कार्यरत होती. सो पोलीस होण्याचं स्वप्न तिचं होतं, त्यामुळे ती गावाकडून बीडमध्ये आली होती. वृंदावनी फरकट वृंदावनी ही तिची एक बालपणीची मैत्रिणी होती. ती देखील बीडमध्ये आपल्या तीन मुलांसह शिक्षणासाठी राहिली होती.
वृंदावन.
वृंदावनीचा नवरा देखील गावाकडे होता, पण अयोध्याचा नवरा मरून चार वर्षे झाली होती. तिला एक छोटी मुलगी होती, ती तिने तिच्या आपल्या सासूकडे ठेवलेली होती. अयोध्या आणि वृंदावनीची भेट भेट ही बीडमध्ये कामानिमित्त होतच होती. परंतु राठोड आणि वृंदावनी जेव्हा जेव्हा भेटत होते तेव्हा कधीतरी अयोध्या देखील तिथे उपस्थित होती. त्या या गोष्टीतूनच अशा घटना घडत गेल्या आणि अयोध्या आणि राठोडमध्ये प्रेम प्रकरण सुरू झाले. नंतर राठोडने आय वृंदावनीला बाजूला सारले आणि अयोध्याकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. हे हे वृंदावनीला पटले नाही. तिची तळपायाच्या मस्तकाला गेली आणि सुडाची भावना अयोध्याविषयी तिच्या मनात निर्माण झाली. नंतर तिने अयोध्याचा काटा करण्याचा ठरवला. म्हणून तिने एकोणीस ऑगस्ट रोजी वृंदावनीने अयोध्याला आपल्या घरी बोलवले. दोघींची चर्चा सुरू झाली. याच्यात राठोडचा विषय निघाला. दोघींमध्ये कडाक्याचे भांडण चालू झाले. यावेळी वृंदावनीची तिन्ही मुलं शाळेला गेलेली होती, म्हणून वृंदावनीने अयोध्याला खाली पाडून तिच्यावरती उशी दाबून धरली. याच्यात अयोध्याचा श्वास गुदमरला आणि तिचा मृत्यू झाला. नंतर वृंदावनीने तिचा मृतदेह एका खोक्यात भरला आणि शेजारील गावाकडच्या नाल्यामध्ये टाकून दिला. हे सगळे करतानाचे कृत्याचा video C C T V कॅमेरामध्ये कैद झाला. नंतर अयोध्येच्या भावाने अयोध्या मिसिंग असल्याचा रिपोर्ट पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला. गावकऱ्याकडून दोन दिवसानंतर पोलीस पोलिसांना अशी माहिती कळाली की एका रस्त्याच्या गावात रस्त्यालगतच्या नाल्यातून खोक्यातून वास येत आहे, म्हणून पोलिसांनी जाऊन पाहिले असता खोक्यामध्ये अयोध्याचा मृतदेह सापडला. नंतर पोलिसांनी अयोध्याचा शेवटचा कॉल कोणाशी झाला, अयोध्या शेवटी कुणाला भेटली, एक ह्याची चौकशी केला असता त्याच्यातून वृंदावनीला ताब्यात घेण्यात आले. वृंदावनीने गुन्ह्याची कबुली पहिल्यांदा दिली नाही, परंतु सी सी टी व्हीच्या माध्यमातून जेव्हा पोलिसी खाक्या दाखवल्या तेव्हा वृंदावनीने गुन्ह्याची कबुली दिली.